आभाळाचा फळा, आभाळाचा फळा वाचणारे बाळा, आभाळाचा फळा वाचणारे बाळा, कधी सावळा तर कधी दिसे निळा, कधी सावळा तर कधी दिसे निळा. आभाळाचा फळा, आभाळाचा फळा. आभाळात ढग कसे पळताना दिसे, आभाळात ढग कसे पळताना दिसे, कधी इंद्रधनु येऊन पावसात हसे, कधी इंद्रधनु येऊन पावसात हसे. आभाळाचा फळा, आभाळाचा फळा. पहाटेला पूर्वेकडून सूर्यदादा येई, पहाटेला पूर्वेकडून सूर्यदादा येई, हळूहळू साऱ्या दिशा लख्ख होऊन जाई, हळूहळू साऱ्या दिशा लख्ख होऊन जाई. आभाळाचा फळा, आभाळाचा फळा. सायंकाळी सूर्यदादा गुडूप जेव्हा होतो, सायंकाळी सूर्यदादा गुडूप जेव्हा होतो, आभाळाला चांदण्याचे दान देऊन जातो, आभाळाला चांदण्याचे दान देऊन जातो. आभाळाचा फळा, आभाळाचा फळा. दिवसा गणिक चंद्र त्याच्या कला दाखवितो, दिवसा गणिक चंद्र त्याच्या कला दाखवितो, आभाळाच्या भाळावरी मजेने फिरतो, आभाळाच्या भाळावरी मजेने फिरतो. आभाळाचा फळा, आभाळाचा फळा. आभाळाचा फळा बाळा आहे चमत्कारी, आभाळाचा फळा बाळा आहे चमत्कारी, अख्खी आकाश गंगा बघ फिरे वाऱ्यावरी, अख्खी आकाश गंगा बघ फिरे वाऱ्यावरी. आभाळाचा फळा, आभाळाचा फळा वाचणारे बाळा, कधी सावळा तर कधी दिसे निळा. आभाळाचा फळा, आभाळाचा फळा, आभाळाचा फळा.